जिथं काही काही लाख दीड लाख रुपये खर्च करतात, तर अक्षरशः ह्या प्लॉटला जो पाहतोय हा जवळजवळ आमचा पन्नास गुंठे प्लॉट आहे, तर याला सरासरी पंचवीस ते तीस हजार म्हणजे मेहनती सकट खर्च लागला आत्तापर्यंत.
शेतकरी मित्रांनो नमस्कार. आले पिकाची चांगली उगवण आणि पटकन वाढ होण्यासाठी आता सुरुवातीपासूनच बायोमी बायोमी घेऊन आले आले पिकातील सगळ्या समस्यांवर कायमचं सोल्युशन. शेतकरी चुकीच्या मार्गदर्शनामुळे हजारो रुपये खर्च करतात, त्यामुळे त्यांचा उत्पादन खर्च वाढतो, परंतु आता त्यांचा हा खर्च निम्म्याने कमी होणार आहे. कंदकूज, सड, मुळकूज, जमिनीतील बुरशी या प्रॉब्लेम्स पासून आपल्या आले पिकाची सुटका करून घ्यायची असेल तर एकदा बायोमी वापरून पहाच. बायोमीची उत्पादनं मुळांच्या चांगल्या वाढीसाठी, स्टंपच्या चांगल्या उगवणीसाठी, कांडीची जाडी लांबी वाढवण्यासाठी, तसंच कंद पसरवण्यासाठी आणि कंदाची जाडी वाढवण्यासाठी उत्तमरित्या काम करतात. कंट्रोलर आणि इसेन्शियल ऑइल हे कंदमाशी, थ्रिप्स, अळी यापासून पिकांचं रक्षण करतात. आले पिकाला सगळ्यात मोठा धोका असतो तो निमॅटोडचा, पण प्रॉलिफर्टच्या पॅसिलोमायसिस सोबत याला झटकीपट आळा बसतो आणि आपल्या पिकाचं संरक्षण होतं. सोबतच करपा आणि भुरीसारखे रोग आटोक्यात आणण्यासाठी Potofast, Phosphofast, drenching special, foliar special, all weather या प्रॉडक्टची मदत होते. आता सुरुवातीपासूनच बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी. आजच आपल्या जवळच्या विक्रेत्याकडे संपर्क करा.
संशोधनातून समृद्धीकडे सोबत बायोमी म्हणजे खर्च कमी आणि उत्पन्नाची हमी.